नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ग्रामपंचायतमध्ये आपण जर राहत असाल, आपला विभाग जर ग्रामपंचायतीमध्ये येत असेल तर तुमच्यासाठी ही खुशखबर आहे. म्हणजेच की आता पाणीपट्टीवरती 50% सवलत तुम्हाला ही मिळणार आहे. या संदर्भातील GR जो आहे तो 13 नोव्हेंबर रोजी काढण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत तुम्हाला ही सवलत या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राज्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही चालू आहे. यांच्या अंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर असेल किंवा अन्य काही असेल किंवा थकबाकी वसुली असतील सवलत देण्याबाबत इथे 13 नोव्हेंबर 2025 रोजी हा GR होता काढण्यात आलेला होता, ज्यात शासन निर्णय काढलेला होता. यांच्यामध्येच की आता आपण संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत की राज्यातील सर्व ग्रामपंचायतमधील राज्यातील सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत त्या निवासी मालमत्ता धारकांनी जो मालमत्ता कर असेल, पाणीपट्टी कर असेल, दिवाबत्ती असेल किंवा जो कर असेल त्या करमध्ये 2025-26 करता चालू वर्षाचा असेल किंवा 1 एप्रिल 2025 पूर्वीचा असेल, जी काही थकबाकी असेल त्यांना 50% रक्कम इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंमलबजावणीमध्ये कालावधीमध्ये तुम्ही एक रक्कमी ग्रामपंचायतीकडे जमा केलीस तर तुम्हाला इथे 50% करमध्ये सवलत मिळणार आहे. म्हणजेच की आता 2025-26 जी काही कर आहे ते तुमच्या घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ज्यामध्ये तुम्हाला 50% सवलत ही मिळेल व त्यासाठी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली दुसरा पॉईंट म्हणजेच की सादर केवळ की निवासी मालमत्ता धारकांनी ग्रामपंचायतीमध्ये घरामध्ये राहत असताना, ग्रामपंचायतीमध्ये राहत असताना ग्रामपंचायतीमध्ये जेवढा काही आपण राहतो दुकानदार वगैरे त्यांना काही इथे नाही, फक्त जे काही ग्रामपंचायतीमध्ये राहतात त्यांना निवासी मालमत्ता जस की रेसिडेन्शियल प्रॉपर्टी जी काही आहे ती औद्योगिक, वाणिज्य व इथेल मालमत्ता जी आहे म्हणजेच की नमूद अभियान कालावधीमध्ये लागू शकतात. 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे व 50% सवलत म्हणजे 50% माफी, कर माफी तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतीमध्ये कार्यक्षेत्राचे निवासी मालमत्ता धारकांना ही निवासी मालमत्ता पाणी कर असेल किंवा इतर काही ज्या बाकी असतील तुम्ही ह्याच्यामध्ये लाभ.